नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंगन्यूज, शिंदे गटाचा आमदार फुटला, महाविकास आघाडीमध्ये जल्लोषात प्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. एकनाथ शिंदे यांना महाविकास आघाडीचा जोरदार धक्का. पुणे जिल्ह्यातील हा बडा नेता आमदार महाविकास आघाडीच्या गळाला लागलेला आहे. सोमवारी त्यांचा पक्षप्रवेश होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. नेमकं झाले काय ते आपण सविस्तर बघूया. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडी अगदी जोमात आहेत आणि भाजपा, शिंदे गट, अजित पवार गट यांच्यातील नेते अस्वस्थ झालेले आहेत. विधानसभा निवडणुकीचा निकाल येणार लक्षात घेता त्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता जेमतेम सत्ता बसणार यात काही शंका नसताना आता महाविकास आघाडीमध्ये अनेक नेते आहेत. त्यातच शिंदे गटाचे जुने नेते आणि माजी आमदार शरद सोनवणे जुन्नरचे यांनी सुद्धा शरद पवार यांच्या उपस्थितीत तुतारी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद यांच्या पक्षात जाण्याची तयारी केलेली दिसत आहे. त्यांची भेट घेऊन लवकरच त्यांचे संकेत दिलेले आहेत. त्यामुळे आता शिंदे गटाला हा चांगला नेता पुणे जिल्ह्यात गमावण्याची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांनी आपले डाव टाकायला सुरुवात केल्यानंतर भाजपा, महाविकास आघाडी, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यातील अनेक नेते गळाला लागतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.